नमस्कार मित्रांनो, तर आता किराणा बाजार घेऊन आलोय. तर किराण्यामध्ये काय काय आणलंय हे तुम्हाला मला दाखवायचंय. तर संसार म्हणजे काय असतोय हे चांगलं कळलंय मला लगीन झाल्यावर. लग्न झाल्यानंतर नाही, पण हे तीन झाल्यावर तर कळलंय. तर ठीक आहे. आणि दोन ठिकी होती, मला काय उचलत नव्हती, म्हणून एका गीत सागर इकडं बघा, सागर आणि ही कुठं चालला होता?
आम्ही आपण डबा द्यायला.
हा, ती बघितलं माझं हाल बघून बिचाऱ्यांनी, तुम्हाला सांगतो, मामा म्हणली एवढं का तुम्ही त्रास घेऊ नका, थांबा आम्ही हे करतो. पहिल्यांदा ज्यांच्याकडनं किराणा भरला त्यांच्या स्कूटी ही बारकं ठिकं घेऊन आलो बघा. नंतर ह्या ठिकेसाठी राधूला नेलतं. तर पाडतीस ना दाखवतो किराण्यामध्ये काय काय. चल काढ हे काय.
दुर्गाच्या आवडीचं.
हा, दुर्गाच्या आवडीचं. चल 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 चल, एक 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 वस्तू. आता ही लिक्विड आहे, गुड नाईटचं लिक्विड. हा, चला इथं काय बॉब्या लहान पोरांना. हा, हे फरसाण पुडा. हा, चल चल चल, काढत राहा. इकडं मिठाचं दोन पुडा आणलेलं आहेत. <laughs> इकडं उभं राहा की. हा, चल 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 चल. दुग्या माव बघा ह्यांना खायला. ही दूध मसाले.
मसाला दूध.
हा, मसाला दूध सहा. हा, चला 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 चला. मित्रांनो बघा काय काय लागतंय परपंचासाठी तुम्हाला. बघा ह्यामध्ये सोमादादाचा परपंच थोडा साबण आणले त्या. साबणा किती त्या दाखवतो. साबणा 24 असते ना समजा. अशा मोठ्या.
नारळ.
ही खोबरं या, खोबरं. खोबरं आणलं 1 किलो खोबरं आणलंय. आणि बघू इकडं. हा, चला चला चला. सोमादादाच्या मागे लय. इकडं दाखव किती ही बाबी आणली तळायच्या पोरांना. हा, चला चला. हा, ही झेंडू बाम. हा, थांब थांब मामा, तू नको, थांब थांब काका काका. हा.
ही आहे बिस्किट पुढं.
ही मारीचं बिस्किट आहे एक डझन.
खातात मग.
ही चॉकलेटचा दुर्गासाठी एक पुडा आणलाय. ही दुसरा एक, ही पोहे आणले तर 2 किलो पोहे तर.
तुला शाळेत जाताना खायला चहाबर.
हा. हे चहा बरोबर खायला खारी आणली. म्हणजे सोमादादाचा परपंच किती लागतो. हे चॉकलेटचा एक पुडा आहे, रोज एक चॉकलेट द्यायला यांना कच्चा मँगो असा एक पुडा आहे. आणि तिकडं पार्लेजीचं एक साबणा काढतोय. हा, चल काढत राहा. ही हरभरा आणलाय 2 किलो, मला भाजून मिठाचा खायला लागतो हरभरा. परत त्याला इकडं काजू आणलाय 1 किलो या, ही 1 का 1.5 किलो काय काय.
काजू.
ते खारेल ते नसतं आणलं तर झालं.
हा, चला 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 चला. इकडं अजून राहिले मित्रांनो, ब्लॉग बघत राहा. कारण काजू काय हे बदाम काय कोण खात नाही म्हणून हे अर्धाच आणलंय. हा, इकडं गुळ आणलाय, हा, गुळ आणलाय. इकडं बडीशेप लागते, जेवण झालं, दोन बडीशेप आणले त्या. हा, चला चला. आता दुसरं अजून काय, अजून हे ठिकाण राहिले मित्रांनो. हे डाळे बघा, ही आहे मूग डाळ आहे, ही आहे मटकी, मटकी ही आहे मूग, आणि ही आहे तूर डाळ. ही किती एवढीच राहिली होती त्यांच्याकडे. फुटाणं आणले तर अर्धा किलो, हे लागतात माशाला वगैरे. इकडं आणली हरभरा डाळ. इकडं अजून मुगाच डाळ आहे, ही उडीद मटकी आणि ही हरभरा डाळ आहे. हो का, ही हरभरा डाळ. ही काय राहिलं एवढं फक्त मला तुम्ही सांगा, अशी विनंती माझी.
शेंगदाणा
शेंगदाणा आणल्यात ही 5 किलो, किती आहेत?
काय माहित.
3 किलो या.
तीन, हा.
3 किलो शेंगदाणा आहेत. हा, चला बघा मित्रांनो काय राहिलं इकडं बघा. हे रवा आणलाय मोठा 2 किलो या.
गरा रवा.
हा रवा आणला. इकडं बोसन आणलंय, बोसन सर्वांच्या आवडीचं बोसन बघा. हे बोसन आणलंय 2 किलो. ह्याच्या वड्या वगैरे बनवायला.
पण
हे शाबू आणला 2 किलो.
हा. आता उपासाचं खावा पडवर.
हा उपासाचं.
अहो त्याने हातपाय लय गळते शाबू.
हा, चला आता काय राहिलं मित्रांनो, राहिलं काय किराणा मला तुम्ही सांगू शकता. साखर आणली 5 किलो, ही साखर आहे, साखर 5 किलो. इकडं राहिलं आता काय, आता बासमधला तांदूळ आहे. हे बघा बासमधला तांदूळ आणलाय 5 किलो, बिर्याणी बुराणी बनवाय मस्तपैकी.
बिर्याणीचा
हा चला आता इकडलं ठीक आहे की.
श्रावण महिना संपला
हा चल
श्रावण महिना संपला गेला की बिर्याणी.
करू आपण.
बिर्याणी चालू दणका नाही सागर.
करायची
तडका लावून
हा मग चल आता इकडं ही ठोस.
मामा खात्यात की करायची का बरं?
हा, काढ काढत राहा. ही स्वाद आणल्या 3 टोमॅटो स्वाद पोरांना खायला सकाळ
काळा सॉस,
किती आणलंय हो तुम्ही साबण?
ब्रेड बरोबर. हा चल
ही खडी साखर,
एकदाच आणलंय.
ही खडी साखर.
ही तुमच्या आवडीची.
हा ही मला लागते जेवण झाल्यावर. थांब की थांब. हा ही विम साबण 2 भांड्याचं 3 आहेत.
काय खरं नाही गाड्या, सगळं एकातच केलं.
इथं अजून एक आहे खाली.
हा चल काढ. हा इकडे बघा काय काय आहे या.
हा हा हा.
ही शेवाळ्या लहान, एकदम लहान दुधात खीर बनवण्यासाठी शेवाळ्या 6 आणल्या त्या.
नाश्ता सकाळचा. हे बघा
टाक टाक पलीकडे.
म्हणजे किती झालं असं ना?
ए थांब,
होय भैया,
इकडं. हा,
हे उडीद आहे,
मामाने निम्म सामान मनानेच आणलंय ह्यातलं.
ही उडीद नाही, ही
ही धूप धूप धूप
उडीद नाही, धूप असतं धूप.
धूप धूप.
धूप आहे. हे दोन वेगवेगळे धूप आहेत. तर हे लावलं म्हणजे मच्छर वगैरे आणि सुगंध येतो घरामध्ये.
डव साबण आहे, डव पप्पाला लागतो, पप्पाला.
इकडं मसाला,
हे कांदा आंबारी मसाला आणलाय, अजून असून पुढं. हे डव साबण आहेत 3 आणले तर डव साबण.
साबण, कोलगेट,
कोलगेट ही एक आणलाय, कोलगेट दुसरा एक आणलाय, अजून कोलगेट तिसरा एक आणलाय. चल पुढं काय, ही साबण आहे त्या, ही मला प्रियंकाला नंबर 1 लागतोय, मला लक्ष लागते त्या, ही लक्ष आणल्या त्या एवढ्या.
साबण.
डव पण 3 आणल्या त्या. परत काय बघ काढ.
ह्या तिघांना तीन.
हा तिघ आणला 3 3. हे नवरत्न एक आणलाय, डोकं दुखायला लागलं बायकोने लय त्रास दिल्यावर.
इकडं नवरत्न,
परत ही उदबत्ती एक आणली मस्त अगरबत्ती,
कलर
आता की
फॉरेन लेवली पण ही
चेंजिंग.
अहो होय हो. तुम्हीच लावा आता हे.
100 आणल्या पण आहे घाले, तुझं काय बदला नाही रूप.
मी बंद केली 2 महिने झालं, लावत नाही.
हाय हायच. हा हे निरमा आणलाय 2 किलो.
तुम्हीच लावा.
हा चल काढ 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 काढ. हे लोणचं, आंब्याचं लोणचं आणलं एकदम भारी.
इकडं लोणचं,
इकडं कॉर्न फ्लावर पावडर ही कसली, हा माशाची या, ही मासं तळायची पावडर आहे.
ते हा. इकडं अजून बडीशेप,
हे नुसतं बडीशेप आपली खायला.
फ्रीज
हे जिरं आणलं तर. चला काढा काढा काढा. हो का
दुर्गाची कोलगेट आहे.
इकडं कोलगेट,
दुसरे कोलगेट तुम्हाला म्हणलं ना, कोलगेट 3 आणले त्या.
सेन्सुडंट कुठला?
तुम्हाला आवडते.
ही मला आवडते.
चहा आता.
ही चहापत्तीचा एक पुडा. हा.
विक्रम.
हा, विक्रम. हा, चल पापड, हे पापड.
पापड आणि जॅस्मिन.
जॅस्मिन. हा, चल काढ काढ. हो का? दुर्गा पण माझी काढू लागते हा, मित्रांनो इकडे बघा.
खाली काय लय गार
खायला.
हा, खायला ही मेवा, मुरमुरे, मॉगी.
बिस्किट असले आणलं गाड्या.
हा, चला.
होणार आहे.
ही श्रीखंड एक आणलाय.
श्रीखंड.
ही फ्रीज मध्ये ठेव.
गाजर तुम्ही खावा आता.
हा, खावा आता तुम्हीच. बर्फ झाला का बघा.
एक काम करता का हो?
हा हा, चल.
इकडं अजून एक बिस्किट.
हे बिस्किट.
येता का माघारी?
हा.
हे देऊन येता का?
राहू दे, देऊन येतात.
अहो, लेकरं जेवत नाही तुम्ही याच्यात.
हा, ठेव तिथं. हा. हे हे क्रीमचे आहेत.
खरंच म्हणते तुम्हाला.
अजून बिस्किट.
ह्यात क्रीमचे आहेत. हा, ह्यात मध्ये मॅगी. हा, चल मॅगी काढा समजा.
आता आता मॅगीच आहेत सगळ्या. थांबा, आपण एकदम काढू सगळ्या.
समजा मॅगी आहे.
मॅगी अजून काहीतरी आहे.
हाय की रोज शॅम्पू, ती विक्स ही काढ काढ चल.
ठेवायचं का तर?
विक्स, शॅम्पू काढ. हा, हे मॅगी.
मॅगी.
मॅगी. हा, बघितलं कसे काढते ते.
हो का, इकडं मामी हे बघा शॅम्पू.
माझ्या आवडीची तुम्हाला न्यायची का लावायची?
शॅम्पू. हा, चल. काढ मॅगी.
तुम्हाला आवडते का?
इकडं अजून मॅगी.
हो का, डुग्या डुग्या काय सापडलं तुला कुलो?
अयो, दुर्गातून मॅगी काढली होय.
हा, हो, विक्स. हा, हे दोन विक्स आणल्यात, हे छातीला लावायला झोपल्या लेकरांना. झेंडू बाम पण आणलाय.
रोज लावा लागतं.
तर ही असा आपला किराणा तुम्ही बघितला, हे बघा समजा. तर जेवढं मला डोळ्याने दिसलं तेवढं तर मित्रांनो मी आणलं, एवढं लागतंच आहे. तर ही असा परपंचाला लागतंय ही.
मामाला काय सांगितलं होतं? शेंगदाणा, साखर.
आणि पहिला उदबत्ती पुढं का अजून फोडला पण नाही, एकदम मस्त या.
निरमा एवढंच सांगितलं होतं मामाला.
एकदम भारी.
मामाने एवढं आणलं.
तिथं माचीस पण आणलंय, डबड्याचं पण आणलंय, त्यात दिसलं नाही ना आपल्याला.
भरून ठेवलं. हाय की, दुर्गाने फोडलंय ते.
हा का?
हा काय इथं?
ही पहिलं बघा संपलं होतं मित्रांनो. तर ही परपंचासाठी एवढं लागतंय या. तर ही समजतं लगीन झाल्यावर परपंचाला काय काय लागतंय, नाही बरोबर आहे ना? हा, राहावं इथं उभा आहे, बरं चला. ती गुड नाईटचं राहिलं की इथं.
सागरचं लग्न व्हायला एवढं.
हम्म.
पण लग्नातलं एवढं हेच नाही
ते नाश्त्याला पुरण का पाहुण्याला ते बँडवाले वाजवतात त्यांच्या तेवढं.
पाहुणं त्यातलं.
हा, तेवढ्याला तरी पुरण का तेवढं ते सकाळचा नाश्ता करा नाही रे सागर?
आपल्या घरातल्या पाहुण्या सुद्धा बाहेर का नाही
तर एवढा एक किराणा आणलाय. आता ह्यात काय कर, मस्त पैकी त्यातलं श्रीखंड काढ. चपात्या केल्यात का आणि दे ह्या दोघांना खायला, खाचीन समजे.
आणि भाकरी केलं सकाळी.
तुझं काजू घेतलं, तुझं चॉकलेट.
तिला नाचत होते 2-3 महिने झाले, आणलंच नव्हतं.
हा, दुर्गाचं कुठे आहे?
दुर्गाचं पण आहे याच्यात असं बघ.
तिच्यावर.
बरं, असा किराणा मित्रांनो, ह्यामध्ये काय राहिलं मला तुम्ही सांगा. पण सध्या जे लागतंय तेवढंच आणलंय. तेला डबा तर आहेतच आहे बघा, त्या दिवशी फोडलेला आहे तेला डबा, म्हणजे अजून हीच आहे, त्यात तेलच आहे बघा, वरच आहे.
तिच्या आवडीचं काय?
बघा, वरच आहे तेल.
तिच्या आवडीचं सांगा.
म्हणून काय तेलाचा काय विषय नाही. आता मी महिनाभर बिनगोरी झालो बघा. ओके, बिनगोरी झालो ना आता मी महिनाभर.
महिना नाही, लय 2-3 महिने.
तिथं पण साबण आहे बघा.
साबणाचं डबल डबल आणलं.
बरं ठीक आहे, असू द्या. चला, हे आपला किराणा.
हा, दाजी तुम्ही सगळे या इकडं. या प्लेटीत, मोठ्या ताटात घ्या खायला.
सुखाचं नाही आणा लागतो माग. तुझं बरं आहे, तुझं बरं आहे. बघितलं ही मामाचं कसं हाल येतं.
थांबा.
नाही नाही, हाल कसं आहे बघितलं का? हा, म्हणून बिंदास आहे तुम्ही रे, तुम्हाला काय नाही.
घ्या एका ताटात.
हा, दे ह्यांना, दे समजायला श्रीखंड त्यातलं खाऊ दे.
सगळ्यांना खायला.
खा खा.
खायचं खायचं.